नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं. आज आपण ऐकूया श्रीकृष्णाची छानशी अशी गवळण. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्रीकृष्ण. राधे राधे. दमले बाई करू मी काही वाईट खोडीला, दमले बाई करू मी काही वाईट खोडीला, माट फोडीला गयाने माट फोडीला, माट फोडीला गयाने माट फोडीला. दमले बाई करू मी काही वाईट खोडीला, दमले बाई करू मी काही वाईट खोडीला, माट फोडीला गयाने माट फोडीला, माट फोडीला गयाने माट फोडीला, माट फोडीला गयाने माट फोडीला. गवळ्या घरी जातो दही दूध खातो, गवळ्या घरी जातो दही दूध खातो, पेंद्या सुदामाला घेऊन येतो जोडीला, पेंद्या सुदामाला घेऊन येतो जोडीला, माट फोडीला गयाने माट फोडीला, माट फोडीला गयाने माट फोडीला. दमले बाई करू मी काही वाईट खोडीला, दमले बाई करू मी काही वाईट खोडीला, माट फोडीला गयाने माट फोडीला, माट फोडीला गयाने माट फोडीला, माट फोडीला गयाने माट फोडीला. असा ग कसा गण निळा, पदराला घाली पिळा, असा ग कसा गण निळा, पदराला घाली पिळा, पदराला घाली पिळा. कुंकवाचा धनी याने हात जोडिला, कुंकवाचा धनी याने हात जोडिला, हात जोडिला गयाने माट फोडिला, माट फोडिला गयाने माट फोडिला, माट फोडिला गयाने माट फोडिला. दमले बाई करू मी काही वाईट खोडीला, दमले बाई करू मी काही वाईट खोडीला, माट फोडिला गयाने माट फोडिला, माट फोडिला गयाने माट फोडिला, माट फोडिला गयाने माट फोडिला.
एका जनार्दनी हरी मी तर सासुरवासीन नारी. एका जनार्दनी हरी मी तर सासुरवासीन नारी. शरण आले देवा तुला पदर पसरिला. शरण आले देवा तुला पदर पसरिला. माट फोडिला गयाने माट फोडिला. माट फोडिला गयाने माट फोडिला. दमले बाई करू मी काही वाईट खोडिला. दमले बाई करू मी काही वाईट खोडिला. माट फोडिला गयाने माट फोडिला. माट फोडिला गयाने माट फोडिला. माट फोडिला गयाने माट फोडिला. धन्यवाद. जय श्री कृष्ण. राधे राधे.